त्याच्यासारखं
नाव नाव का ठेवलंय त्याचं सन्या?
त्याचं नाव सनी देओल सारखा आहे ना तो. सनी उठ सन्या.
अच्छा, थांबा थांबा, बघू दे त्याचा चेहरा. एक मिनिट, थांबा थांबा थांबा. त्याचा सनी आयला खरंच. हं. हां, थांबा, सनी देओल सारखा चेहरा बघा म्हणून सन्या. अच्छा, हां, थांबा.
सनी
सनी देओल, हां, थोडासा लांब आहे, नाही तर सनी देओलच दिसला असता.
डायना.
हां, सांगा. हं.
एक का एक का
हां.
ही डायना,
हं.
ही बुगडे, ही बुमरा, बॉलर बुमरा.
हां. हां, ते असे नाव का ठेवले? ते बुमरा का नाव ठेवलंय?
ते आम्हाला क्रिकेटचं वेड असल्यामुळे ते आम्हाला नाव आवडलं.
नाही, पण तो बुमरा हा फास्ट बॉलर आहे, मग हे काय फास्ट धावतो वगैरे म्हणून ठेवलंय का?
हो, दहावीला असं वाटतं या म्हणून त्याचं नाव ते ठेवलं आम्ही.
अच्छा, आणि हां, बरं. आणि हिचं नाव काय?
ह्याचं नाव बुगडी ठेवलं.
मग ते बुगडी का?
असं.
बर. आणि हे काय डायना?
ही डायना.
हे डायनाचं का डायना का नाव ठेवलंय त्याचं? हां,
ती आमच्यात पहिली एक जास्त पळणारी कुत्री होती, तिचं नाव होतं डायना. मग ती मेल्यामुळे हिचं नाव डायना.
अच्छा, म्हणजे ही पोटाला आली.
हा.
हां, आणि ते
हे एक का
त्याचं एका नाव का, का ठेवलं तर?
त्याला वाटतं की मला या माझ्या एकट्याचाच लाड करावा सगळ्यांनी.
अच्छा,
आणि त्या सनी, हा हा सन्या, हा सन्या आणि हा टिबल.
हां, कुठला? हां, सांग. हां हां, कुठं? हां हां, स सन्याची माहिती जरा द्या आज आणखी.
सन्या आमचा पश्चिमी जातीतला सन्या आहे.
हं. नाव नाव का ठेवलं त्याचं सन्या?
त्याच्यासारखं त्याचं नाव सनी देओल सारखा आहे ना तो.
तू कहे तो भौंकूं, तू कहे तो काटूं.
सनी उठ सन्या.
अच्छा, थांबा थांबा, बघू दे त्याचा चेहरा. एक मिनिट, थांबा थांबा थांबा. त्याचा सनी आयला खरंच. हं. हां, थांबा, सनी देओल सारखा चेहरा बघा म्हणून सन्या. अच्छा, हां, थांबा.
सनी.
सनी देओल, हां, थोडासा लांब आहे, नाही तर सनी देओलच दिसला असता. हं.
बुगडे.
उघडे या बुमरा उघडे उघडे या उघडे काय ना यो यो सन्या यो सन्या एक्का एक्का यो एक्का कुठं गे बस इकडे यो यो सन्या सन्या त्यांची घेतली की माझी राणी छबी बुमरा यो ही काला घालती म्हणून ती इकडे पळत. कांचे तिकडे कांचे छबे अय्यडे तिकडे तिकडे
बोलव
इकडे नाही काय
बोलव.
छबे छबे इकडे छबे.
डायनावर उचल की तुझ्याकडे. हा, डायनाला उचला.
डायनाला बांध. डायना
डायनाला उचल, तू उचलून जाऊ गाड्या.
डायना.